विधान परिषदेसाठी ठाकरे गटाकडनं दोन उमेदवारांची घोषणा. मुंबई पदवीधर मतदारसंघातनं अनिल परब तर शिक्षक मतदारसंघातनं ज मो अभ्यंकर यांना उमेदवारी जाहीर. ही शिवसैनिकांची शिवसेना, पक्षाची पकड अतिशय घट्ट आहे, विजयी होणार आणि पुन्हा एकदा विधान परिषदेत जाणार, अनिल परब यांना विश्वास. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीकडून निरंजन डावखरे तर मुंबईसाठी दीपक सावंत यांना संधी मिळण्याची शक्यता. शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारांच्या नावाबाबत महायुतीत चर्चा सुरू, दोन दिवसात अंतिम निर्णय होणार. येत्या सोमवारी एसएससी बोर्डाचा निकाल, सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता दहावीचा निकाल जाहीर होणार. बोर्डाच्या वेबसाईटवर निकाल पाहता येणार. मुंबई विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयं, स्वायत्त महाविद्यालयं आणि मान्यताप्राप्त शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशपूर्व ऑनलाईन नाव नोंदणीला आजपासून सुरुवात. तेरा जूनला पहिली गुणवत्ता यादी जाहीर होणार. मुंबई महानगर परिसरातल्या एक हजारांहून अधिक महाविद्यालयांमध्ये अकरावी प्रवेशासाठी अर्ज भरायला सुरुवात. काल पहिल्याच दिवशी तब्बल एकवीस हजारांहून अधिक विद्यार्थ्यांनी पहिल्या भागातील अर्ज केले दाखल. एकूण दोन भागात विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरावे लागणार. बारावीत अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुरवणी परीक्षेसाठी सोमवारपासून अर्ज करता येणार. सत्तावीस मे ते सात जून दरम्यान नियमित शुल्कासह अर्ज करता येणार. जुलै ऑगस्टमध्ये पुरवणी परीक्षा होणार. आणि यानंतर आपण मुंबई महानगर क्षेत्रातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा घेऊया. आग्रा मुंबई राष्ट्रीय महामार्गावर धूम स्टाईलनं चोरी, स्टंटबाजी करत धावत्या ट्रकवर चोरांचा डल्ला, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. मुंबईमध्ये येत्या तीस तारखेपासून पाच टक्के पाणी कपात तर पाच जूनपासून दहा टक्के पाणी कपात. मुंबईत पाणीसाठा कमी असल्यानं पालिकेचा निर्णय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या प्लॅटफॉर्म दहा आणि अकराच्या विस्तारासाठी छत्तीस तासांचा विशेष ब्लॉक. एक जूनच्या मध्यरात्री ते जून ते दोन जून दुपारपर्यंत हा ब्लॉक असणार. या ब्लॉकमुळे अनेक मेल आणि एक्सप्रेस गाड्या रद्द. दादरमध्ये अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई. नोटीस बजावून सुद्धा कुठल्याही प्रकारे पावलं उचलली जात नसल्यानं पालिकेकडून होर्डिंग काढण्यास सुरुवात. मुंबई विमानतळावर पाच दिवसात चोवीस प्रकरणात अकरा किलो सोन्यासह साडेसात कोटींचा मुद्देमाल जप्त. तस्करी प्रकरणामध्ये आतापर्यंत एकवीस आरोपींना अटक. प्रेमसंबंधात मुलगा अडसर ठरत असल्यानं आईनंच घेतला मुलाचा जीव. मुंबईतल्या मेघवाडी परिसरातली घटना. हत्येनंतर आरोपीकडून मुलाचं अपहरण झाल्याची खोटी तक्रार दाखल.
अडीच महिन्यांच्या बाळाची मुंब्र्यात विक्री केल्याचा प्रकार, ठाणे गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाची कारवाई, नऊ जण पोलिसांच्या ताब्यात. यानंतर कोकणातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेऊया कोकण सुपरफास्टमध्ये. कोकणातील समुद्रकिनारी होणारं जलपर्यटन उद्यापासून एकतीस ऑगस्टपर्यंत बंद राहणार. पावसाळ्यापूर्वी समुद्रात उसळणाऱ्या लाटांच्या पार्श्वभूमीवर मेरीटाईम बोर्डाचा निर्णय. कोकणात पर्यटनाला आलेल्या पर्यटकांमध्ये या निर्णयामुळे नाराजी. कोकणातले समुद्रकिनारे हाऊसफुल. पावसाळी खबरदारी म्हणून उद्यापासून समुद्री पर्यटन बंद होणार असल्यानं श्रीवर्धन, हरिहरेश्वर, दिवेआगर समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची तुफान गर्दी. सावंतवाडीमधल्या केसरी गावात पर्यटकांची गर्दी. विविध मासे, परदेशी पक्षी, आफ्रिकन माकड, कृत्रिम धबधबे, झुलता पूल हे सगळं असलेली बारमाही पर्यटन स्थळांची पर्यटकांना भुरळ. गणपतीपुळे मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. राज्यातले अनेक भाविक आपल्या कुटुंबियांसोबत बाप्पाच्या दर्शनासाठी दाखल. उन्हाळी सुट्ट्या आणि विकेंडमुळे मालवणमध्ये पर्यटकांची गर्दी. पर्यटकांच्या वाहनांमुळे मालवण शहरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी. रत्नागिरीच्या अर्जू टेक्सोल कंपनीच्या चार संचालकांवर गुन्हा दाखल. रोजगाराच्या नावाखाली अठरा लाखांची फसवणूक केल्याबाबत तरुणांनी तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल. आणि यानंतर आपण पाहूया विदर्भ सुपरफास्ट. वाढत्या तापमानामुळे बुलढाणा जिल्ह्यातही भीषण पाणी टंचाई. जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये केवळ अकरा टक्के उपयुक्त जलसाठा शिल्लक. जिल्ह्यातल्या पासष्ट गावांना सदुसष्ट टँकर्सद्वारे पाणी पुरवठा सुरू. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातल्या खैरखेडा गावात भीषण पाणी टंचाई. पाण्यासाठी नागरिकांना एक किलोमीटरपर्यंतची करावी लागते पायपीट. शासनानं लवकरात लवकर उपाययोजना करावी, गावकऱ्यांची मागणी. गोंदियाच्या पांढरी गावात पाण्याची टाकी कोसळली. जलजीवन मिशन अंतर्गत बसवलेल्या या टाक्या निकृष्ट दर्जाच्या असल्याची नागरिकांनी केली होती तक्रार. या कामाची चौकशी करून कारवाई व्हावी, गावकऱ्यांची मागणी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.